बऱ्याचदा मी सांगितलेलं आहे की आवळा जो आहे तो केसांसाठी, स्किनसाठी किंवा पचनक्रिया जी आहे ती सुधारण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. आणि आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळा आलेला आहे. थंडीचे दिवस आहेत आणि थंडीमध्ये जिकडे तिकडे मार्केटमध्ये आवळा तुम्हाला दिसेल. तर आता त्याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर आवळा ज्यूस जो आहे तो कसा बनवायचा, कसा सेवन करायचा आणि किती दिवस सेवन करायचा हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा काय पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये हे तुमच्या लक्षात आलेलं आहे आणि यावरती मी बरेच व्हिडिओ सुद्धा बनवलेले आहेत, साधारणतः दोन ते तीन व्हिडिओ बनवलेले आहेत. पण आता आपण काय करणार आहोत या व्हिडिओमध्ये फ्रेश आवळा ज्यूस म्हणजे तीन महिन्याचा जो हा पिरियड आहे इथं तुम्हाला आवळा फ्रेश मिळणार आहे. एनी टाईम म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये गेलात की मार्केटमध्ये आवळा जो आहे तो अवेलेबल होणार आहे. त्यामुळं एकदाच ज्यूस बनवून ठेवायची अजिबात गरज नाही आहे. हे तीन महिने जे आहेत ते तुम्हाला फ्रेश ज्यूस प्यायचा आहे आणि हे तुमच्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. एकदाच आवळा ज्यूस बनवून ठेवण्यापेक्षा फ्रेश ज्यूस तुम्हाला फायदा जास्त देतं हे सगळ्यांना माहीत असेल. तर बघा आवळा ज्यूस बनवायची प्रोसेस काय आहे हे सांगितलेलं आहे, तरी सुद्धा मी थोडक्यात सांगणार आहे आणि खूप सोपी पद्धत इथं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यानंतर आवळा ज्यूस कसं घ्यायचं यामध्ये मी दोन पद्धती तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे की आपण यामध्ये काय मिक्स करून घेऊ शकतो याच्या दोन पद्धती मी सांगणार आहे. त्यानंतर किती दिवस घ्यायचं आहे आवळा ज्यूस हे सुद्धा मी सांगणार आहे. बघा आवळा ज्यूस बनवायचं कसं, सगळ्यात अगोदर आवळा ज्यूस बनवायचं कसं, फ्रेश आवळे घ्यायचे आहेत. आता आपण इथं एक अंदाज घेतोय, आपली फॅमिली समजा पाच मेंबरची आहे, चार मेंबरची आहे, त्या हिशोबाने आता इथं सात ते आठ आवळे तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, सात ते आठ आवळे घ्यायचे आहेत. आणि तर आवळे जे आहेत ते घ्यायचे आहेत आपल्याला सात आठ, तुमच्या हिशोबाने घ्या, तुमच्या फॅमिली मेंबर, तुमच्या फॅमिलीमध्ये मेंबर किती आहेत त्याच्या हिशोबाने घ्या. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आवळे जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत, धु-, धुतल्यानंतर पुसून घ्यायचे आहेत, पुसल्यानंतर कट करायचे आहेत. आता कट करताना बऱ्याच ताईंना प्रॉब्लेम येतो, आवळा कसा कट करायचा. मी कदाचित तो व्हिडिओ जो आहे ती क्लिप जी आहे ती इथं कुठंतरी लावेल. आवळा कट करणं खूप सोपं आहे, पण बऱ्याच ताईंना किचकट वाटतो आणि त्यातलं जे बी असतं ते आपल्याला घ्यायचं नाही, बी जे आहे ते फेकायचं आहे, आपल्याला त्याची गरज नाहीये. तर बी काढायचा आहे आणि आवळा जो आहे तो वेगळा करायचा आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं जे असतं त्या ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साधारणतः तुम्ही आता सात आठ आवळे जर घेतला असेल, फॅमिलीमध्ये जर तुमच्या पाच सहा मेंबर असतील, सात आठ आवळे पुरेसे आहेत एका दिवसात सांगते हे मी. आणि तुम्ही एकट्यासाठीच बनवत असाल तर दोन ते तीन आवळे पुरेसे आहेत. तर बघा कट केलेला आहे आवळा आपला. आणि आता यामध्ये आता सात आठ आवळ्याच्या हिशोबाने तुम्हाला पाणी घालायचंय. पाणी किती घालायचंय तर साधारणतः मोठ्या चमच्याने पळीने दोन ते तीन पळ्या तुम्ही पाणी घाला आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स म्हणजे व्यवस्थित आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला, व्यवस्थित एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे एवढं फिरवायचं आहे. आणि त्यानंतर कपड्याने म्हणा किंवा गाळणीने याला गाळून घ्यायचं आहे.
आवळा ज्यूस आपल्याला मिळालेला आहे भांड्यामध्ये. गाळून घेतल्यानंतर जो आवळा ज्यूस आपल्याला मिळणार आहे तो प्युअर ज्यूस आहे, डायरेक्ट असाच प्यायचा नाही. बघा आवळा ज्यूस घेताना काय सांगते, काळजी कोणती घ्यायची. बऱ्याच ताई काय करतात की थोडंसं पाणी घालतात आणि म्हणजे मी आवळा जो आहे तो वाटताना थोडंसं पाणी घालतात आणि डायरेक्ट प्राशन करतात. ते प्युअर ज्यूस ज्यूस जे असतं ते डायरेक्ट पितात, तसं तुम्हाला लागू होणार नाही. तर काय करायचं आहे, साधारणतः दोन मोठ्या चमच्याने दोन चमचे आपल्याला आवळा ज्यूस हे प्युअर ज्यूस जे मिळालेलं आहे ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला साधारणतः एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि तुम्ही हे डायरेक्ट पिऊ शकता. बघा काय घातलेलं नाही आहे, फक्त पाणी घातलेलं आहे आणि प्यायचं आहे. जर तुम्हाला तसं वाटत नसेल, चांगलं वाटत नसेल, तुमच्या स्किनचे काही प्रॉब्लेम्स असतील तर आणखीन डबल फायदा देण्यासाठी आपण यामध्ये एक ॲड वस्तू जी आहे ती ॲड करणार आहोत. ते म्हणजे दोन चमचे मोठे चमचे जर आवळा ज्यूस घेतला असेल, प्युअर आवळा ज्यूस, त्यामध्ये एक ग्लास पाणी आणि साधारणतः दोन चमचे मध घ्यायचं आहे आपल्याला. प्युअर मध जे असतं ते घ्या किंवा मार्केटमधलं जे तुम्हाला मिळालेलं आहे तुमच्याकडे आहे ते मध यामध्ये घालायचं आहे. स्किन टोन जो आहे तो सुद्धा यामुळे सुधारतो आणि स्किनवरती पिंपल्सचे वगैरे जे पण प्रॉब्लेम्स असतात ते सुद्धा कमी होतात याने. तर बघा हे घ्यायचं आहे. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण काय घातलेलं आहे तर मध घातलेला आहे. मधामुळे तुम्हाला हमखासच जास्त फायदा मिळणार आहे. तर या पद्धती ज्या आहेत त्या दोन तुम्ही फॉलो नक्की करून बघा, तुम्हाला फायदा नक्की मिळेल. आता हे जे आवळा ज्यूस आहे किती दिवस घ्यायचा आहे बघा, दोन चमचे जर तुम्ही नियमित आवळा ज्यूस घेत असाल तर तुम्हाला हे जे आवळा ज्यूस आहे कंटिन्यू घ्यायचं आहे. बऱ्याच ताई खूप जास्त म्हणजे आवळा जास्त प्रमाणामध्ये आवळा ज्यूस घेतात आणि त्यांना त्याचे म्हणजे दुष्परिणाम नंतर नंतर जाणवायला लागतात. तसं अजिबात करायचं नाहीये. तर आवळा ज्यूस घेताना फक्त आणि फक्त मोठे चमचे जे असतात ते दोन चमचे घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि हे सतत दररोज घ्यायचं आहे तुम्हाला. नियमित जर तुम्ही हे घेतलात तर तुम्हाला खूप लवकर फायदा मिळणार आहे. एक महिनाभर घेतलं आणि स्किप केलं, बंद केलं असं अजिबात करू नका. आता जे तुमच्या हातामध्ये तीन महिने आहेत ते तीन महिने तुम्ही हे आवळा ज्यूस पिऊन बघा, तुम्हाला फायदा किती मिळतोय तो मला नंतर सांगा. तीन महिने फ्रेश आवळा ज्यूस प्यायचा आहे आणि नंतर आपल्याला काय करायचंय, तीन महिने झाल्यानंतर आवळ्याचं सीझन जेव्हा संपत येतं तेव्हा वर्षभरासाठी आपण कसा आवळा ज्यूस बनवू शकतो यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. वर्षभर आपण घरच्या घरी बनवलेला आवळा ज्यूस जास्त ते स्टोअर करू शकतो, चांगल्या चांगलं राहतं, अजिबात खराब होत नाही. बऱ्याच ताई म्हणतात की वर्षभर टिकत नाही, पण मी जी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे तुम्ही नक्की फॉलो करा. त्या पद्धतीनं तुम्ही जर आवळा ज्यूस बनवून फ्रीजमध्ये ठेवला तर ते वर्षभर टिकतं. तर लक्षात आला असेल आवळा ज्यूस कसा बनवायचा, कसा प्राशन करायचा, दोन पद्धती सांगितलेल्या आहेत आणि त्यानंतर किती दिवस प्राशन करायचा. तर कंटिन्यू तुम्ही याला फॉलो करू शकता, पण लक्षात ठेवायचं आहे कंटिन्यू जर तुम्ही घेत असाल तर खूप जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं नाही, फक्त आणि फक्त दोन चमचे आवळा ज्यूस आणि एक ग्लास पाणी एवढं घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा रिझल्टसाठी दोन चमचे मध घ्यायचं आहे. हे तुम्ही सतत केल्यानंतर तुमची एजसुद्धा म्हणजे कमी दिसायला लागणार आहे. तर आशा करते तुमच्या लक्षात आला असेल या सगळ्या गोष्टी. वारंवार मी नेहमी सांगत असते की आवळा आवळा खायला चालू करा किंवा आवळ्याचं ज्यूस ज्यूस प्यायला चालू करा, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही डिटेल लक्षात आलं असेल की किती दिवस घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे आणि कसं बनवायचं आहे, खूप साधी सोपी पद्धत मी इथं शेअर केलेली आहे. तुम्ही फॉलो कराल अशी आशा ठेवते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर ताईंनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.